शुभ सकाळ सगळ्यांना. तुमचा दिवस आनंदात जावो. आणि आज बकासुर पळतोय, मथुर येणार नाहीये, वेगाचा शेवट सर्जा येणार नाहीये. खूप वाईट वाटतंय, कारण की टॉपची बैल आज मैदानामध्ये येणार नाहीत. मथुर आजारी असल्यामुळे नाही येणार आणि सर्जा माहीत नाही, सर्जाची चिठ्ठी निघाली नाही. आणि नक्कीच आज बकासुर पळतोय, त्याच्यामुळे सगळे आज खुश असतील, कारण की बकासुर असला की सगळ्यांचे चेहरे आनंदित असतात, अगदी माझा सुद्धा असतो. आणि नक्कीच आज कोणते बैल कोणत्या गटामध्ये पळणार आहे चिंचाळीच्या मैदानामध्ये, चला मग बघूया उशीर न करता. गट क्रमांक 1 मध्ये मथुरा फार्म चिंचाळे सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. त्यांचा घरचा साज म्हणता नाही येणार, कारण की त्यांचे 3 बैल आहेत, अर्जुन, कंदूरचा राजा आणि जीवा. या तिघांच्या मधील त्यातला एक बैल त्या 1 नंबर गटामध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक 2 मध्ये कारुंडेकरांचा चिक्या, सगळ्यांचा लाडका बैल, आता गुलालाचा बेताज बादशाह ज्याला म्हटलं जातं, असा कारुंडेकरांचा चिक्या गट क्रमांक 2 मध्ये पळता
असेल सगळ्या महाराष्ट्राला. गट क्रमांक 3 मध्ये कोण पळतोय? गट क्रमांक 3 मध्ये रॉकेट पळतोय. रॉकेट म्हणजेच घोटचा सर्जा, ज्याला घोटचा सर्जाला रॉकेट असं म्हटलं जातं. आणि नक्कीच घोटचा सर्जा गट क्रमांक 3 मध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक 4 मध्ये खूप दिवसानंतर तो मैदानामध्ये येतोय आणि नक्कीच आज मैदानामध्ये येतोय म्हटल्यानंतर त्याला आज गुलाल हा 100% मिळावा असं खूप मनाला वाटतंय, कारण की खूप दिवस झाले त्याला गुलाल नाहीये. असा सगळ्यांचा लाडका पिस्टन 2211 हा मैदानामध्ये दिसेल आज. 5 नंबर गटामध्ये माळशिरस मैदानाचा 1 नंबरचा मानकरी हिंद केसरी रैना किरणप्पा उत्तम शेठ गवळी यांचा रैना पळताना दिसेल किंवा भारत, या दोघांच्या मधील एक बैल पळताना दिसेल तिथे. 6 नंबरच्या गटामध्ये पुन्हा एकदा मथुरा फार्म सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. अर्जुन राजा किंवा जीवा ही 3 बैलातला एक बैल त्या गटामध्ये पळताना दिसेल. 7 नंबरला विठ्ठल ड्रायव्हर भूतकर तसेच अजय शेठ कलेढोण यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. बघूया दिवाण्या पळणार त्या गटामध्ये. तेजा नाही, तेजेच्या पायाला लागलेला आहे, त्याच्यामुळे तेजा नाही येणार. गट क्रमांक 8 मध्ये हिंद केसरी कोरेगावचा 1 नंबरचा मानकरी असलेला स्वराज 855 तसेच त्या गटामध्ये चिमण्या किंवा कळंबीकरांचा शंभू ही दोन्हीतला एक बैल त्या गटामध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक 8 मध्ये मोठी लढत आहे, स्वराज विरुद्ध चिमण्या किंवा शंभू. गट क्रमांक 9 मध्ये पुन्हा एकदा मथुरा फार्म यांच्या नावाची चिठ्ठी आहे, तसेच किरण आप्पा शाळगाव कालगावकर यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 10 मध्ये लक्ष्मणराव बोलतोय भारत केसरीचा मानकरी असलेला, तसेच लक्ष्मणराव सोबत सुंदर, सुंदर आणि लक्ष्मणराव ही जोडी पळताना दिसेल आणि त्या गटामध्ये शिकरा सुद्धा पळेल. गट क्रमांक 11 मध्ये मथुरा फार्मस परत चिंती चिठ्ठ्या निघालेल्या आहे. तसेच अर्जुन राजा आणि जीवा या तिघांमधील एक बैल पळताना दिसेल. खूप चिठ्ठ्या आहेत बरं का त्यांच्या नावाच्या, 3 तर चिठ्ठ्या आत्ता तर निघालेत 12 गटापर्यंत. गट क्रमांक 13 मध्ये वाटेगावकरांचा अंबरनाथकरांचा बादल पळताना दिसेल. तसेच पिस्टन पळेल कल्लेढोणकरांचा आणि आगाशिवनगरकरांचा साहिब्या हा बैल पळताना दिसेल त्या गटामध्ये. गट क्रमांक 14 मध्ये संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरकरांचा सोनपापडी हा बैल पळेल. 15 गटामध्ये मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा, बिंजोडचा बादशाह ज्याला म्हटलं जाते आता, असा हा भुंगा दिसेल आज. गट क्रमांक 16 मध्ये पुन्हा एकदा रॉकेट म्हणजेच घोटचा सर्जा, वाटेगावकरांचा बादल, परत कौतिक नावाचा बैल आहे. तसेच जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या नावाची चिठ्ठी आहे. टॉपची लढत आहे गट क्रमांक 16 मध्ये. गट क्रमांक 17 मध्ये जलवा पळताना दिसेल, पुष्पराज पळताना दिसेल, सरदार आणि जलवा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 58 मध्ये सर्जा 5112 तसेच सर्जा 0444 हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 19 मध्ये ओगलेवाडीकरांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 20 मध्ये सर्जा 4x4 बिबट्या छत्रपती संभाजीनगरचा, तसेच साई छत्रपती संभाजीनगरचा संतोष तोडकर यांचा आणि तसेच जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुद्धा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 20 मध्ये काटेची टक्कर म्हणावी लागेल. गट क्रमांक 21 मध्ये महान भारत केसरी द्वारलीकरांचा 622 हरण्या, तसेच त्या गटामध्ये राजा आणि शंकर घरचा साज, तसेच गानंदकरांचा बब्या किंवा दुर्गा त्या गटामध्ये पळताना दिसेल गट क्रमांक 21 मध्ये. गट क्रमांक 22 मध्ये बैलगाडा क्षेत्रातला देव बारम हिंद केसरी बकासुर पळतोय तास क्रमांक 6 मधून 22 गटामध्ये. गट क्रमांक 23 मध्ये छत्रपती संभाजीनगरचा सोनपापडी नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 24 मध्ये शंभू RX 100 घरणिकी तसेच टेस्टर उमाजी मदने यांचा टॉपची लढत आहे 24 गटामध्ये. 25 गटामध्ये छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या पळताना दिसेल. गट क्रमांक 26 मध्ये गानंदकरांचा बब्या किंवा दुर्गा या दोघांच्या मधील एक बैल पळताना त्या गटामध्ये दिसेल. गट क्रमांक 27 मध्ये सर्जा 4x4 आणि बिबट्या ही जोडी पळताना दिसेल. तसेच संग्राम 41 41 आणि पिस्टन 2211 हा सुद्धा बैल त्या गटामध्ये पळताना दिसेल सगळं बंद महाराष्ट्राला. गट क्रमांक 28 मध्ये मुरुमकरांचा सुंदर तसेच आदत किंग माऊली ही बैल पळताना दिसतील त्या गटामध्ये. गट क्रमांक 29 मध्ये आदत किंग पिस्टन तसेच स्वर्गीय पंढरी शेठ फडके दहादा सरकार यांच्या नावाची चिठ्ठी आहे. बघूया कोणता बैल पळतोय त्यांच्या नावाने.
गट क्रमांक 30 मध्ये डमरू आणि चेतक ही जोडी पळताना दिसेल. तसेच शिव आणि राजा सुद्धा त्या गटामध्ये पळताना दिसेल. आणि MJ jewellers Mysore यांच्या नावाची चिठ्ठी आहे. बघूया, मोठी लढत 30 नंबर गटामध्ये होते. गट क्रमांक 31 मध्ये अंबरनाथकरांचा घरचा साज पळताना दिसेल. राजा आणि शंकर ही दोन बैल पळताना दिसतील त्या गटामध्ये. गट क्रमांक 32 मध्ये जीवन ड्रायव्हर निनाम, तसेच छब्या आणि बुलेट, तसेच MG jewellers, तसेच पक्ष आणि शंभू यांच्या नावाची चिठ्ठी त्या गटामध्ये आहे 32 गटामध्ये. गट क्रमांक 33 मध्ये इटकीकरांचा कॉकटेल आणि स्वराज हिंद केसरी स्वराज कोरेगावचा एक नंबरचा मानकरी असलेला स्वराज 855च्या नावाची चिठ्ठी आहे. बघूया गट क्रमांक 33 मध्ये. गट क्रमांक 34 मध्ये बाहुल्या ग्रुपच्या नावाची चिठ्ठी आहे. तसेच साबण आणि बिरजा घरचाच साज पळताना दिसेल आपल्याला गट क्रमांक 34 मध्ये. गट क्रमांक 35 मध्ये चिक्या कारोंडेकरांचा चिक्याच्या नावाची चिठ्ठी आहे. तसेच या बैलगाडी क्षेत्रातला घरणिकीकरांचा चटणी भाकरीचा पैलवान ज्याला म्हटलं जातं असा गरिबांचा बैल असं म्हटलं जातं, असा सप्त हिंद केसरी राजा. राजानं आज गुलाल करावा आणि मालकाला गुलाल मिळवून द्यावा. राजा आज पळ रे राजा, आज पळ, तुझ्या मालकाला आज डोळ्यात पाणी येऊ दे तुझ्या, आज तू लढ राजा लढ. गट क्रमांक 36 मध्ये चंदर आणि सुंदर प्रेमींच्या नावाची चिठ्ठी आहे. तसेच स्वयं 678 हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 37 मध्ये वाघ्या आणि बाजी ही जोडी पळताना दिसेल. बघूया काय कमालीची जोडी पळते. गट क्रमांक 38 मध्ये वकील पळताना दिसेल. तसेच वादळ पळेल कळंबीकरांचा, तसेच वाघवाडीचा सोन्या आणि लक्षा ही जोडी पळताना दिसेल त्या गटामध्ये. गट क्रमांक 39 मध्ये मोठी लढत आहे. दिवाण्या पळतोय तास क्रमांक 3 मधून, आपला बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर तास क्रमांक 2 मध्ये आणि त्या गटामध्ये आदत किंग पुष्पराज आणि लक्षा हे 4 मध्ये 39 गटामध्ये लढत आहे 4 बैलांच्या मध्ये. 40 गटामध्ये पुन्हा एकदा घरणिकीच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 41 मध्ये रायफल पळतोय. तसेच दहेगावकरांचा चेडा आणि भैरव ही घरचा साज पळताना दिसेल. गट क्रमांक 42 मध्ये सर्जा 0444 हा बैल पळताना दिसेल बरं का. गट क्रमांक 43 मध्ये शंभू चिमण्या वादळ ह्या घरचा साज पळताना दिसेल अमित माडळे यांचा. 44 मध्ये पुन्हा एकदा मथुरा फार्म यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 45 मध्ये राजा बंड्या छत्रपती संभाजीनगरची बैल पळताना दिसतील. गट क्रमांक 46 मध्ये लेंगरेकरांचा घरचा साज दिसेल. गट क्रमांक 47 मध्ये मथुरा फार्म यांचा तिन्हीतली एक बैल असेल. बादशाह इस्कूट हा घरचा साज पळताना दिसेल. गट क्रमांक 48 मध्ये छोटा लक्षा आणि सोन्या ही जोडी पळताना दिसेल. तसेच स्वर्गीय पंढरी शेठ फडके दादा सरकार यांच्या नावाची चिठ्ठी आहे आणि नितीन आबा शेवाळे यांच्या पाखरेच्या नावाची चिठ्ठी आहे. तसेच 49 गटामध्ये शेवटचा गट 49 नांदेड सिटीकरांचा भारत पळताना दिसेल. नक्कीच आजच्या मैदानामध्ये टोटल 49 गट पळणार आहेत आणि 49 गटामध्ये कोणते बैल कोणत्या गटात पळणार आहे हे सगळं सांगितलेलं आहे आणि खूप सारे शुभेच्छा सगळ्या बैलांना. धन्यवाद.